शिर्डीजवळील बिरोबाबण येथील ग्रामदेव श्री राजा वीरभद्र मंदिरात गेल्या तेवीस वर्षांपासून श्री विठ्ठल बिरदेव पारायण सोहळा अतिशय भक्तिभावात संपन्न होत असतो आज शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीषवमणे अशोका बिल्डकॉनचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय लोंढे व राहुरीचे ज्येष्ठ नेते तानाजी धसाळे यांच्या हस्ते श्री विठ्ठल बिरुदेव पारायण सोहळ्याचे दीप प्रज्वलन आणि उद्घाटन सोहळा संपन्न झालाय यावेळी अशोका बिल्कॉनचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय लोंढे यांनी सपत्नीक राजश्री वीरभद्र मंदिरात पूजन करत अभिषेक केला व त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात या याप्रसंगी शिर्डीतील धार्मिक व दानशूर व्यक्तिमत्व मनोजभाऊ लोढा गणेश कारखान्याचे माजी उपाध्यक्ष प्रतापराव जगताप माजी संचालक मधुकर कोते माजी नगरसेवक महेश लोढा हरिभाऊ बनकर रंभाजी बनकर सोपान बनकर बाळासाहेब काटकर साहेबराव काटकर योगेश काटकर यांसह मान्यवरांची उपस्थिती होती आ, ओम राजा बिरवा देवाय ओम साईनाथाय नमहा अशा दोन देवांच्या दोन गुरूंच्या स्पर्शाने आणि इथे त्यांच्या कार्याने पावन झालेली भूमी शिर्डी आणि तसंच हे स्थान इथे मला आज येऊन आनंद तर खूप होतोय मनात खूप खूप छान विचार येत आहेत है। ज्याला आपण म्हणतो ना की आपल्याला ऊर्जा ती ऊर्जा आज एकदम वाढलेली असेल म्हणजे एखादं जर मीटर लावून आता इलेक्ट्रिकलवाले असतीलच इथे त्यांनी मीटर लावून बघितलं तर ते असे एकदम तुम्हाला वाटेल की याचं व्हायब्रेशन वाढलेत आणि तुम्हाला तर हे व्हायब्रेशन तुम्हाला ही ऊर्जा ही, ही नेहमी मिळते इथे या मंदिरात या मंदिराच्या सभवत आली जी आपण इथे भक्तिरूप म्हणू आपण किंवा कर्मरूप जी पूजा करतात किंवा आपले कर्मकांड करतात त्याच्यामुळे ती ऊर्जा तुम्हाला कायम सदैव तुमच्या पाठीशी असणार आहे हा आशीर्वाद तुम्हाला नेहमीच असणार आहे सगळ्यांना इथे असणाऱ्यांना सगळ्यांना कारण तो आज मी थोडासा अनुभवला आहे इथेच म्हणजे असं म्हटलं जातं की कधी काळी संत ज्ञानेश्वरी भिंत चालवली एका गुरुचे आठ रूप झाली अशी सगळ्या आपण निर्णाय पारायणामध्ये कथा वाचल्यात ऐकल्यात तुम्हाला हे असं जाणून आनंद वाटेल की कदाचित भारतात काही गोष्टी आता व्हायला लागल्यात आणि ते सायन्स रूपी व्हायला लागल्यात विज्ञान रूपी मी असं का म्हणतोय कारण नुसते विमाने उडत आता मनुष्य उडण्याची शक्यता निर्माण झाली आहे नंतर तुम्ही ते ऐकलं सगळ्यांनीच ऐकलं असेल ए आय ए आय आजकाल जे मोबाईल वापरताना ते ए आय सगळी गोष्ट करते की आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे अशी एक शक्ती त्या मोबाईलमध्ये आपण टाकतो की जेणेकरून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी पटापट आपल्या एका मिनिटात उभ्या होते समोर उभ्या राहतात मग त्यातनं निर्णय रोबोट तयार होत आहेत रोबोट्समध्ये रोबोट्स काय एका माणसाची आठ उपबी जेव्हा म्हटलं ना तर आता असं खरोखर शक्य व्हायला लागले की तुम्ही एका ठिकाणी असताना दुसऱ्या ठिकाणी साचू शकाल तर ह्या गोष्टी घडतायत आणि हे खचितच म्हणजे आपण म्हणतो जगात पण भारतात सुद्धा खूप वेगाने घडतायत आणि जिथे आता मी या असा वी विषय का घेतला की हे नाही सांगायचं भारतात काय होतंय किंवा तर या, या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं मी मध्ये एक सेमिनार म्हणा किंवा हे करत होतो तर त्यांनीही एक मोठा प्रकार सांगितला जो मला तुम्हाला सगळ्यांना सांगासा वाटतो म्हणजे लोटासाहेबांनी आता आपल्याला भक्तीचं सा हे सांगितलं स्थानाचंही महत्व सांगितलं पारण्याचं महत्व सांगितलं कर्माचं खूप महत्त्व सांगितलं पण हे जे आता नवीन येऊ घातलं किंवा त्याच्यात जे येत आहेत व त्यांनी सुद्धा ते अॅग्री करतायत की आम्हाला नुसतं ए आय करून क्रॅटिबिलिटीचा उपयोग नाही आम्हाला भारतामध्ये स्पिरिच्युअल ए आय लॉन्च करावा लागणार आहे म्हणजे आध्यात्मिक ए आय कारण इथे ती ऊर्जा खूप आहे आणि ती ऊर्जा असल्यामुळे आम्हाला आध्यात्मिक ए आय म्हणू आपण त्याला मराठी शब्द असा म्हणू की अशी काही आध्यात्मिक ऊर्जेचं आम्हाला सॉफ्टवेअर तयार करावं लागणार आहे की जेणेकरून त्याचं आम्हाला उपयोग होऊ शकेल म्हणजे मी तुम्हाला सहज सांगायला सांगितलं की तुम्हाला एखादा प्रश्न विचारला तुम्ही मोबाईलला तर आता आजकाल ते उत्तर मिळतं पण जेव्हा या आध्यात्मिक ए आय तुम्हाला हे उत्तर योग्य आहे की नाही आणि ती दिशा योग्य आहे की नाही आणि तो तो वेळ योग्य आहे की नाही आणि ते कसं केलं पाहिजे हे आध्यात्मिक यामधनं मिळणार आहे म्हणजे जेव्हा त्यांनाही आज वाटतं की ही अध्यात्मकाची अध्यात्माची गरज म्हणजे या पावनभूमीचं आहे सगळे म्हणजे सगळे देशाला आहे पण जगाला सुद्धा ती गरज भासते आहे म्हणजे ती योगाची नाही तर भक्तीची देखील आणि त्या भक्तीमधनं जे ऊर्जा म्हणून जे निर्माण होतं एकोपा निर्माण होतो आपण समजा आता आपण इथे सगळं आता पारायण करतात आहे वर्षितच मी शुभेच्छा देऊ इच्छितो की सुवर्णयोगचा आम्हाला बघायला वेळ मिळावा किती पन्नास वर्षाचा आम्हाला बघायला वेळ मिळावा किंवा ती संधी मिळेल अशी परमेश्वर जरी प्रार्थना करतो आणि आपले मनोज जी आम्हाला तेव्हा असंच बोलवतील आणि आम्हाला तिथे तो आनंद घेता येईल पण असं असं वाटतं की हे जेव्हा आपण म्हणतोय की हे आपण पारायण करतो भक्तीचं भक्तिरूप पारायण करतो तेव्हा भक्ती कशी असावी म्हणजे परमेश्वरपुढी श्रद्धा असावी हा वाद नाहीच आहे सगळ्यांकडे श्रद्धा आहे आणि प्रत्येकाची श्रद्धा आपापली एकदम निस्सीम आहे पण त्या श्रद्धेमागे कधी कधी आपले विषय येतात म्हणजे देवापुढे जाताना आपण कधी साकडं घालतो आपण वेगळं हे करतो पण कर, तेव्हा कदाचित वैयक्तिक आपण विचार करायचा प्रयत्न असतो आपला की माझ्याकडे असलेली संकट किंवा माझ्या पण कधीतरी असं भगवंताला मागायचं भगवंताकडे असं म्हणायचं की भगवंत मला काही नव्हतं माझं तुझं भक्त प्रेम असू दे आणि तुझ्याविषयी श्रद्धा रोज वाढत राहो असंही म्हणून बघावं मग असं कधी होतं मग जेव्हा आता आपण हे पारायण करतोय आणि हे पारायण करताना तुमची म्हणजे आपण म्हणतो ना की एकरूपता येते एकरूपता आल्यावर आपण स्वत्व स्वतःचं हे विसरतो आणि आपण परमेश्वर स्वरूप धारण करतो असं समजूया आणि तेव्हा मग आपण हे स्वतःचा विषय किंवा स्वतःच स्वार्थ हा कुठे मनातही येत नाही तर म्हणून आणि हे जेव्हा सगळ्यांनी एकत्र करतं एकत्र पारायण करतात त्याचं तर महात्म्य खूप मोठं आहे हे सांगायला मला मी खूप छोटा मनुष्य पण सगळ्यांना अनुभव आलेलाच असेल आणि त्याच्यामुळे तर पूर्ण गावाला असा एक छान ऊर्जा मिळते आणि त्याचा प्रसार खूप मोठ्या प्रमाणात होतो आणि आज विठ्ठल बिरबांची इथे मला ती जी ऊर्जा म्हणूया किंवा ती जो आनंद म्हणूया खूप अनुभवाला मिळतोय आपल्या सर्वांवर सुद्धा चेहऱ्यावर सुद्धा दिसतोय आणि तो तो मी परत अनुभवतोय आणि असंच आपलं प्रेम आमच्यावर असू द्या हे म्हणेन उलट मी इथे आपण आम्हाला बोलवलं याच्याबद्दल आभारी आहे आणि म्हणजे अजून माझं भाषण किंवा असं सांगणं न लांबवता या ठिकाणी आलो आणि आनंद हो मी खूप आपण जो सत्कार गावला मी कदाचित त्याच्या छोटा आहे तो सत्कार केला पण आपला जो समाज आहे तो समाज एकत्र व्हावा सगळ्यांनी एकरूपतेने चालावं वा। एकमेकांमधले वाद हे बाजूला ठेवावे आणि एकत्र आपला म्हणाल आपलं गाव आणि आपलं सा, साम्राज्य म्हणजे घडूया आणि नक्कीच ते मी म्हटलो तर जसं ज्ञानेश्वरांचं घेतलं तसं ते दिवस परत भारतात येतील याच नक्की आहे जर आपण अध्यात्म आणि देवाचं नितांत श्रद्धा आणि त्याचं नाम घेत राहिलो तर एवढं सांगून मी माझं आज संबोधन संपवतो आभारी आहे धन्यवाद विठ्ठल बिरुदेव पारायण सोहळ्यानिमित्त योग हा श्रावणाचा पहिला दिवस आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे का हरिहर या दोन्ही दैवतांची कथा एका ग्रंथा माध्यमातून साध्य होते विठ्ठल आणि बिरुदेव या दोन्ही परमेश्वरांची कथा एका ग्रंथातून साध्य होते आणि सर्व भक्तांना ते याचा लाभ घ्यायला भेटतो तसं बिरुबा बन म्हणजे विठ्ठल आणि बिरुदेवाची भेट हे म्हणजे बन साक्षात शिर्डी पंढरपूर आणि पंढरपूर शिर्डी ही ही भेट या बनातली तशी मान्यता आहे की श्री सच्चिदानंद साईनाथ महाराज सुद्धा बिरोबाजींच्या मंदिरात येत होते बसत होते आणि या बनाला ग्रामदैवताची मान्यता आणि ग्राम दैवताची कृपा या बनामध्ये सदैव बिरोबाजीच्या आशीर्वादाने राहिलेली आहे या पंचकृषीला राहिलेली आहे शिर्डी गावाला राहिलेली आहे तसं पाहायला गेलं तर भक्ती आणि कर्म हे आपले वेगवेगळे वेग रस्ते पण जेव्हा आपण भक्ती करतो भक्ती करतानी परमेश्वरही आपली परीक्षा घेतो आपण भक्ती करतोय कोणी उपाशी आपल्या दारावर पाठवला आपण म्हणलं हे जा नाहीये नाही देत जा आता किती वेळेस मागशील ही आपल्या भक्तीची परीक्षा आहे कारण ते आपले कर्म आहे कर्म कसे श्रीराम प्रभूंचं लग्न झालं श्रीराम प्रभू आले अयोध्यात राजपाठ करायचं ठरवलं मोठे मोठे ज्योतिषी आले त्यांनी सांगितलं की तुमचं आता राजपाठ होणार आहे आणि इकडं राजपाठ करण्याचं ठरलं आणि इकडे एका बाजूला लगेच वनवासाला भेटलं मग आता ते ज्योतिषी खोटे होते का नाही पण ते ते कर्म आणि विधीला मान्यता अशी होती का प्रभू श्रीराम जे अयोध्याचे राजे व्हायचे त्यांनी रावणाला मारून जगाचे राजे झाले खरी भगवंताचा सुद्धा कर्म चुकले नाही त्यामुळे या जगामध्ये राहण्यासाठी किंवा मानवता जन्म घेण्यासाठी किंवा वीरभद्र आणि विठ्ठल आणि बिरुदेवांनी जे मानव रूपामध्ये येऊन जेव्हा सर्व मानवांमध्ये राहून सर्व सामान्य मानवांचं कल्याण करून आम्हाला काय शीख दिली आपल्याला काय शीख दिली तर ते स्वतः परमेश्वर आहे आणि ते जगाचे परमेश्वर चालवणारे रीत चालवणारे जगाचे रीत चालवणारे परमेश्वर आहे आणि ते स्वतः सर्व सामान्य माणसामध्ये बसतात खातात उठतात सर्वांचं बघतात सर्वांमध्ये फिरतात गाया चारतात बकऱ्या चारतात दोन्ही परमेश्वरांनी ला दाखवलेली लिला आणि दोन्ही परमेश्वरांनी मारलेले दैत्य या अवतार कार्याचा शेष भाग होता पण हे त्यांचं कथेतून हेच वर्णन केलेलं आहे का तू किती मोठा असू दे पण कर्म बिगर तू मोठा नाही तुला कर्म बगर कधीच जाता येणार नाही प्रभू श्रीकृष्णाला कर्म नाही चुकले श्री रामाला कर्म नाही चुकले माता कौशल्याला आणि कैकईला कर्म नाही चुकले कारण माता कौशल्याने चौदा वर्ष वियोग केला मुलासाठी तर त्यांना यशोदाचा रूप भेटलं यशोदाचा जन्म भेटला आणि कैकईनी चौदा वर्ष वनवास मागितला मुलासाठी तर कैकईला देवकीचं रूप भेटलं शेवटी काय फेडायचं इथे परमेश्वराला देखील नाही चुकलं तुम्ही खऱ्या मनाने जेव्हा परमेश्वराच्या सानिध्यात येतात दारात येतात तुम्ही खऱ्या मनाने येता का तुम्ही ते, ते, ये ते करता का तुमच्या डोक्यात कायम ते चोवीस तास भिजलेला असतं याने असं केलं त्याने तसं केलं कारण की भक्ती आणि कर्म मी तुम्हाला म्हणलो काय भक्तीच्या रसात आले तर भक्ती करा कारण भक्ती ही आपल्या जीवनाला प्रौढ करते आपल्या जीवनामध्ये समृद्धी वाढवते आणि कर्म आपण चांगले केल्याने येणाऱ्या जन्मामध्ये आपल्याला त्या कर्माचं फळ चांगलं भेटतं कारण की या जन्मामध्ये कोणत्या जन्माचं फळ आपल्याला भेटत असेल सांगता येणार नाही पण एक निश्चित सांगतो हा योग हा दुद्र शक्त योग का विठ्ठल बिरदेव चरित्र आपण कंटिन्यू तेवीस वर्ष झाले करतोय हे परमेश्वराचा आशीर्वाद नक्की आपल्या सर्वांवर सर्वांवर आहे त्यामुळं हा योग आपल्याला घडी घडी भेटतोय आणि या योग माध्यमातून आज आलेल्या सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो वीरभद्र भक्त मंडळातर्फे आणि या ठिकाणी थांबतो म्हणजे सर्वप्रथम मी शिर्डीकरांचे आभार मानतो महाराष्ट्रातल्या अहिल्यानगर जिल्ह्यात असणारा शिर्डी मतदारसंघ रथप्र सांगतो आम्ही शालेजीव जेव्हा सत्तर बहात्तर साली जेव्हा शिर्डीहून पास व्हायचो म्हणजे विलास शिर्डी आमच्या बरोबर होते विलासरंग शेळके शिर्डीला खूप गर्दी नसायची त्यावेळेस तुरळक गर्दी असायची पन्नास वर्षाच्या नंतर कैलासवाशी मनोज कुमारांनी शिर्डी प्रकाश झोतात आणली शिर्डीचं महत्व आज अनन्यसाधारण आहे कर्मधर्म सहयोगाने आपल्या देशात अशी काही माणसं आहे की देव दानवावर टीका करणारी जास्त दानव देवावर दे, दानावर केली तर समजू शकतो पण देवावर टीका करणारी माणसं दे, देवाचं अस्तित्वच आहे की मान्य आहे की नाही असं कधी कधी हे करतात दुर्दैव पण भारत अशा परंपरेचा देश आहे इथं छत्रपती शिवरायांचं वास्तव्य होऊन गेलंय इथं रामायण घडलं गेलं इथं महाभारत घडलं गेलं आणि एक आगळी वेगळी शिकवण सबंध जगाला या भारताने दिलेली आणि अशा शिर्डी अशा पावन पुण्यभूमीत तुम्ही आम्ही सगळे आज राहत आहोत मनोज भाऊ प्रतापराव तुम्ही खरं पुण्यवान माणसं आम्हाला हेव हो वाटतो तुमचा आणि कर्मधर्म संघण्याच्या शिर्डीत पद्मश्री विखे पाटील पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील नामदार राधाकृष्ण विखे पाटील सोन्याच्या चमचाने तुम्हाला दररोज काहीतरी प्रसाद देतात नशिबाने आमच्या मतदारसंघाला असा लोकप्रतिनिधी मिळावा असं आम्हाला वाटतं प्रतापराव म्हणते पाहुणे म्हणून कौतुक करतात प्रतापराव तेरा चौदा जिल्ह्याचं उदाहरण तुम्ही समोर ठेवा माझ्या राहुरी मतदारसंघात पाथर्डी आणि नगरचा काही भाग आहे हे आउट ऑफ जाऊन सांगतो बरं का लोंडे साहेब मुद्दाम महाराष्ट्राचा भूगोल आणि इतिहास तुम्हाला थोडाफार असावा आमच्या काही गावात अजून सीएसटी जात नाही काही गावात पोस्ट ऑफिस नाही काही गावात शाळा नाही आधार कार्ड काढलं जातं हे सुद्धा आमच्या तालुक्यात काही काही लोकांना माहीत नाही हे आमचा पराभव समजतो मी शिर्डी शिर्डीमध्ये मध्ये देशातल्या परदेशातल्या राज्यातल्या जिल्ह्यातल्या मला नाही वाटत शि शिर्डीमध्ये एकही स्कीम बसून कार्यकर्ता वंचित सल कर्मधर्म सैनिकांनी जेव्हा रेल्वे स्टेशन निघाने खासदार बाळासाहेब असता बाळासाहेब विल असताना मी त्यांना विनोदी म्हणलो होतो खासदार साहेब रेल्वे स्टेशन कशाला करता तुम्ही अरे वेड्या नाण्याला दोन्ही बाजू असतात जिथ जिथं सत्य असतं तिथं असत्य असतं जिथं न्याय असू तिथं अन्याय असू जिथं चांगलं असतं तिथं वाईट असतं मी म्हटलं मग शिर्डीला आलं तो गुन्हेगारी वाढल मला म्हणे तू निगेटिव्ह का विचार करतो पॉझिटिव्ह का नाही विचार करतो सांगायचं तात्पर्य असं माझही गाव रेल्वे स्टेशन जवळच आहे आणि कर्मधर्म सैनिक भारत सरकारने आता पाया चारशे पंच्याण्णव कोटीची तरतूद केली की के आमच्या राहुरी रेल्वे स्टेशनहून आता शिंगणापूरला रेल्वे जाणारे त्याच्यामुळे जा कदाचित न कळत तुमच्या शिर्डी सारख्या आम आमच्या राहुरीचं महत्व वाढल असं आम्हाला वाटत असो पुष्कळ काही बोलण्यासारखं आहे विठ्ठल या विरोध्याच्या निमित्ताने मनोज भाऊ तुम्ही आम्हाला बोलवलं लो, विशेषतः लोंढे साहेबांना सपत्नी बोलवलं मला माहित असतं लोंडे साहेब च पत्नी केलं ते आमच्या बायकोला घेऊन आलो पण भाऊला वाटलं खर्च वाढल म्हणून भाऊनी मला एक बोलवलं रात्री बोलवलं होतं त्यांनी पण रात्री येण्याऐवजी मी सकाळी आलो मग नंतर मला लोंडे साहेब आणि माझी काकड आरती आली खूप छान दर्शन झालं म्हणलं मुकलो आम्ही त्या दर्शनाला पण चला पुढं अनंत अशी कायमस्वरूपी ही परंपरा आपण शिर्डीकर आणि राहतेकर चालू ठेवावी अशी सायचरिणी प्रार्थना करतो आणि भाविकांनी देवदर्शनासाठी येत असताना आपला अध्यात्मिक घोडा असच कायम राहा आणि प्रत्येक भारतीयाची जबाबदारी की आपल्या रूढी परंपरा चालीरीती संस्कार संस्कृती असच चालू राहो जेणेकरून भारत भारत देशाचं नाव उज्ज्वल होईल अशीच अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा आभार मानतो आणि आपले आभार मानतो जय साईबाबा जय बिरुवा जय जय महाराष्ट्र आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे प्रमुख पाहुणे श्री लोंढे साहेब त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक तानाजी अण्णा दसाळ साहेब आणि मंचावर उपस्थित असलेले मनोज भाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी उपस्थित असलेले सर्व पारायणार्थी दरवर्षीप्रमाणे पारायणाचा हा सोहळा या पावनभूमीमध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याने आयोजित केलेला आहे या संपूर्ण पारायण्थना सर्व शिर्डी ग्रामस्थ आणि बनातील सर्वच कुटुंब या सर्व सोहळ्यामध्ये सहभागी होतात हा उत्सव आनंदाने पार पडो अशी बिरोबा महाराज आणि साईनाथांच्या प्रार्थना करतो आणि सर्व पारायण शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपतो धन्यवाद काका आज सावन शुक्ल निमित्त आपल्या विठ्ठल बिरदो पारायणा निमित्त आपले दीप्रोज्वलन प्रमुख पाहुणे लोंडे साहेब तसेच धसाळ साहेब तसेच गणेश कारखान्याचे माझे व्हाईस चेअरमन प्रताप भैया जगताप गणेश सहकारी सकार कारखान्याचे माजी संचालक मधुकर मा तात्या कोते तसेच आपले बिरुबाचे भक्त हरिभाऊ बनकर रामबाजी बनकर यांनी सर्वांनी आपल्या पारायणासाठी इथं आपल्याला वेळ देऊन ज्या काही आपल्याला शुभेच्छा दिल्या त्या सर्वांच्या वतीने मी आता आभार मानतो आणि आपलं पारायण सुरू होईल असं हे करतो खुश खबर शिर्डी पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्री ही आमच्याकडे समोसा खारी पट्टी खारी रोल खारी चीज खारी टाय बटर सुपा बटर पिस्ता टोस्ट इंदोरी टोस्ट स्टार टोस्ट रोट बटर डोनट बनपाव मस्का पाव साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर चीज श्रीखंड मँगो लसी दूध दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रोडक्ट उपलब्ध आमचा पत्ता मनमाड रिंग रोड युनियन बँक समोर शिर्डी प्रोप रायटर मयूर चौधरी पाटील मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हातीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत स्टॉप शाळा बँक मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एमएसएबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत, लगत मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडवा नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी